एकनाथी भागवत राष्ट्रीय ग्रंथाला झाले 451 वर्ष पूर्ण. पैठण येथे एकनाथी भागवत जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दक्षिण काशीतील श्री क्षेत्र पैठण येथील भूमिपुत्र संत एकनाथ महाराजांनी धर्मचार्याच्या आग्रहामुळे काशी क्षेत्री श्रीमद भागवतांच्या एक स्कंधावार प्राकृतमधून भगवान श्रीकृष्णाने उद्धवाला जो उपदेश केला त्या संदर्भातील जवळपास 18,000 ओव्यांचा अतिउत्तम ग्रंथ शालिवाहन शके 1495 म्हणजेच इसवी सन 1573मध्ये लिहून पूर्ण केला. ग्रंथ काशीकरांना खूपच आवडला. धर्मचार्यांनी एकनाथ महाराजांचा जय जयकार करून आनंद उत्सव साजरा करून धर्म न्यायपीठाने या ग्रंथाला एकनाथी भागवत या नावाने संबोधून ग्रंथ अंबरमध्ये ठेवून हत्तीवरून मिरवणूक काढून एकनाथ महाराजावर पुष्पवृष्टी करून एकनाथांचा श्रेष्ठ संत म्हणून गौरव केला. या राष्ट्रीय ग्रंथाला दिनांक 15 शुक्रवारी कार्तिकी एकादशीच्या पौर्णिमेच्या शुभपर्वावर 451 वर्ष पूर्ण झाल्यामुळे श्री संत एकनाथ महाराज संस्थान वारकरी फड व एकनाथ महाराज भक्त मंडळाच्या वतीने पैठणच्या बाहेरील नाथ समाधी मंदिरात एकनाथी भागवत ग्रंथाची पूजा पुरोहित चंद्रशेखर उपाध्ये, रवींद्र साळजोशी, उत्तम सेवनकर यांच्या मंत्रघोषात संत महंत व मान्यवरांच्या हस्ते पार पडली. भाविकांनी भारुडे, भजने, भक्तिगीते म्हटली. यावेळी रघुनाथ महाराज पालखीवाले, ज्ञानेश महाराज पालखीवाले, बंडेराव जोशी, दिनेश पारीख, नामदेव महाराज उगले, छत्रपती महाराज भोसले, चंद्रकांत महाराज खेडकर, कैलास महाराज गोरख, हरिभाऊ महाराज चौधरी, विलास उफाळ, विठ्ठल खरात, एकनाथ उफाड, नानक वेदी, चंद्रकांत अंबिलवादे, अरविंद महाराज उपाध्ये आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रेखाताई कुलकर्णी, अपूर्व गोसावी, ऐश्वर्या गोसावी, उल्का पालखीवाले, माधुरी पांडव, भानुदास गवाड, रवींद्र पांडव, हरिभाऊ जोशी, रवींद्र कुलकर्णी, सोमनाथ बुरकुले, श्रीकृष्ण कुलकर्णी, अर्थव पांडव, माधव भाले आदींनी परिश्रम घेतले. योगेश महाराज पालखीवाले यांचे हरिकीर्तन झाले. या प्रसंगी राजेंद्र जयस्वाल तथा जयस्वाल बंधू यांच्याकडून महाप्रसाद वाटप करण्यात आला. एकनाथी भागवत जयंती निमित्ताने दिनांक 7 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत सालाबादप्रमाणे एकनाथी भागवत पारायण सप्ताहाचेही आयोजन करण्यात आले होते. यंदाच्या पारायण उत्सवाचे हे 152वे वर्ष असून पैठण शहरात गागाभट्ट चौकातील उदासी महाराज मठात ही गुरुनानक जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तर यावेळी अशी मागणी करण्यात आली, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाकडून एकनाथी भागवत ग्रंथाच्या 1 व 2 भावार्थ रामायण ग्रंथाच्या 1 व 2च्या तसेच पैठण दर्शन पुस्तकाच्या प्रती प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. सद्यस्थितीत या प्रती बाजारात उपलब्ध नसल्यामुळे शासनाने पुनर्मुद्रित करून ग्रंथ उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी वारकरी संघटनेने यावेळी केली आहे.
आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.